क्रियापद, क्रियापदाचे काळ, क्रियापदाचे अर्थ, कृदन्त, आख्यातविकार.
बघा, आता आपण क्रियापदाचे अर्थ पाहणार आहोत. आता क्रियापदाच्या रूपावरून आहे ना आपल्याला काही दोन गोष्टी कळतात, म्हणजे त्याचा काळ कळतो, वर्तमान काळ आहे का भूतकाळ आहे का भविष्यकाळ. परंतु काही काही वेळेस आपल्याला ते काळ न असता तिथं आज्ञा, सल्ला, विनंती असं काहीतरी दिसतं. म्हणजे असे क्रियापदाचे चार अर्थ आहेत. किती अर्थ आहेत? चार. मग एक पहिला अर्थ आहे स्वार्थ, दुसरा आहे आज्ञार्थ, तिसरा विद्यार्थ आणि चौथा आहे संकेतार्थ. आता स्वार्थ म्हणजे काय? याच्यात फक्त काळाचा बोध झाला तर स्वार्थ म्हणजे काय? स्व अधिक अर्थ, स्वतःचा अर्थ त्याच्यामध्ये दिसतो. म्हणजे काय याच्यामध्ये आज बघा, मी आंबा खातो, मी चहा पितो, राम क्रिकेट खेळतो, रामने क्रिकेट खेळले, हे राम क्रिकेट खेळला, म्हणजे हे जे आहेत ना याचे फक्त याच्यामध्ये फक्त काळाचा बोध होतो. ओके, मी उद्या गावाला जाईन, हे काय आलं याच्यामध्ये फक्त काळाचा बोध झाला. आता आज्ञार्थ म्हणजे काय? आज्ञार्थ म्हणजे दुसऱ्याला सांगणं. दुसऱ्याला आपण कसं सांगतो? उभा राहा, तेवढं दार लाव पाहू, है की नाही? मग आपण एकतर कृपया तेवढं दार लाव बरं, मग त्याच्यात विनंती केली, प्रार्थना, देवा सर्वांना सुखी ठेव, ठेव असं म्हटलं तर आपण प्रार्थना, आशीर्वाद, देव तुमचं भलं करो, करो असं म्हटलं तर आपण त्याला हे द्यायचं, अनुमोदन, मी एवढं काम करू का, पण विचारायचं, दुसऱ्याला विचारायचं. सौम्य आज्ञा, सल्ला, तू एवढं प्रकरण कोर्टात ने, म्हणजे दुसऱ्याला सांगायचं. दुसऱ्याला सांगायचं असेल तर तिथं काय आलं? आज्ञार्थ येईल. आणि स्वतःला ती गोष्ट शक्य असेल म्हणजे कर्तव्य, इच्छा, शक्यता, योग्यता, तर्क, दुसऱ्याला नाही सांगायचं. आपण आपण काय करायचं? आपण आई वडिलांची आज्ञा पाळावी, सर्वांशी आपण प्रेमाने वागावे, इच्छा आज पाऊस पडावा, आज पाऊस पड असं म्हटलं, देवा आज पाऊस पाड असं म्हटलं, पाड सांगितलं देवाला तर ते आज्ञार्थमध्ये. पण आज पाऊस पडावा है की नाही, आज पाऊस पडेल, इच्छा शक्यता आहे. सचिननेच क्रिकेट खेळावं, योग्यता आहे. अनिल कुंबळेनेच बॉलिंग फिरकी बॉलिंग गोलंदाजी टाकावी, तर्क, अंदाज, आज पाऊस पडेल, म्हणजे ह्या ज्या आहेत ना हे स्वतःला कर्तव्य, इच्छा, शक्यता, योग्यता ज्या आहेत ते विद्यार्थमध्ये येतं. संकेतार्थामध्ये अट येते, अट, जर पाऊस पडला तर पिकं येतील, जर तुम्ही अभ्यास केला तर जर तुम्ही परीक्षेत पास व्हाल, जर पाऊस चांगला आला तर पिकं चांगली येतील, म्हणजे हे काय आलं? संकेतार्थ आलं. बघा, दुसऱ्याला सांगायचं, ए उभा राहा बरं, तू इकडे ये बरं, म्हणजे दुसऱ्याला सांगितलं ना ते आज्ञार्थ. आणि विद्यार्थ स्वतः अतिशय प्रामाणिकपणे राहावे, खोटे बोलू नये, है का नाही, नेहमी खरे बोलावे, आई वडिलांशी प्रामाणिकपणे वागावे, आई वडिलांची आज्ञा पाळावी, हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर सचिननेच क्रिकेट खेळावं, आयरे सरांनीच मराठी शिकवावं, आयरे सरांनीच गणित शिकवावं, ही ती काय योग्यता आहे. म्हणजे कर्तव्य, इच्छा, शक्यता, योग्यता असेल तर विद्यार्थ, आणि अट असेल तर त्याला काय म्हणायचं? संकेतार्थ. आता आपण काय करू? क्रियापदाचे काळ पाहू. क्रियापदाचे काळ.
बघा, क्रियापदाचा काळ, क्रियापदाच्या रूपावरून जसं आपण अर्थ पाहिला तसा क्रियापदाचा काळ म्हणजे क्रिया कोणत्या वेळी घडत आहे, आता घडले का माग घडली का पुढे घडणार आहे, आणि ह्याचा बोध होतो याला काळ असं म्हणतात. मग माग घडली तर भूतकाळ, सध्या घडते तर वर्तमान काळ, आणि पुढे घडणार असेल तर भविष्यकाळ. तर म्हणजे काळाचे तीन प्रकार आहेत. वर्तमान काळ म्हणजे सद्यस्थितीमधला, भूतकाळ म्हणजे मागचा आणि भविष्यकाळ म्हणजे पुढचा. आता याच्यामध्ये पुन्हा चार उपप्रकार आहेत त्याचे, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. आता साधा वर्तमान काळ का म्हणजे काय, मी पुस्तक वाचतो, हा साधा वर्तमान काळ. अपूर्ण, अपूर्ण म्हणजे आपण काय म्हणू त्याला, कंटिन्युअस म्हणजे चालू म्हणू. मी पुस्तक वाचत आहे म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. मी पुस्तक वाचले आहे म्हणजे काय आलं, पूर्ण वर्तमान काळ. आणि मी पुस्तक वाचत असतो, नेहमी करत असतो बरं का, नेहमी मी नेहमी पुस्तक वाचत असतो, मग हा काय आला रीती वर्तमान काळ. एखादी क्रिया ही नेहमी कायम करत असू तर त्यावेळेस ती सध्या कायम करत असू तर रीती वर्तमान काळ, आणि भूतकाळात कायम करत असू तर रीती भूतकाळ, पुढे करणार असू तर रीती भविष्यकाळ. आता भूतकाळ बघा, मी पुस्तक वाचले, साधा भूतकाळ आला. मी पुस्तक वाचत होतो म्हणजे भूतकाळामध्ये माझी क्रिया चालू होती म्हणजे अपूर्ण भूतकाळ. मी पुस्तक वाचले होते म्हणजे भूतकाळात माझी क्रिया पूर्ण झाली होती म्हणजे पूर्ण भूतकाळ. आणि मी पुस्तक वाचत असे म्हणजे माझे मी पुस्तक वाचायचंही आणि माझं चालूही होतं म्हणजे याला म्हणायचं रीती भूतकाळ. आता भविष्यकाळ, मी पुस्तक वाचत वाचेल, साधा भविष्यकाळ. मी पुस्तक वाचत असेल म्हणजे माझी क्रिया भविष्यकाळामध्ये चालू असेल म्हणजे त्याला अपूर्ण भविष्यकाळ. मी पुस्तक वाचलेले असेल म्हणजे माझं पुस्तक उद्या यावेळेस वाचून होऊन जाईल म्हणजे त्याला काय म्हणायचं, पूर्ण भविष्यकाळ. आणि मी पुस्तक वाचत जाईल, वाचेन बी आणि पुढे कंटिन्यू ठेवीन म्हणजे त्याला काय म्हणायचं, रीती भविष्यकाळ. ओके, म्हणजे एकच. आता समजा मी क्रिकेट खेळतो, मी क्रिकेट खेळतो. आता क्रिकेट खेळतो तर काय, मी क्रिकेट खेळले, साधा भूतकाळ. मी क्रिकेट खेळीन, खेळेल, साधा भविष्यकाळ.
साधा भविष्यकाळ.
मी क्रिकेट खेळत आहे, अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे क्रिया चालू आहे.
अपूर्ण भविष्यकाळ.
मी क्रिकेट खेळत होतो, चालू होती माझी क्रिया भूतकाळात, अपूर्ण भूतकाळ.
पूर्ण भूतकाळ. अपूर्ण
मी पुस्त मी क्रिकेट खेळत असेल, माझी क्रिया चालू असेल भविष्यकाळात, अपूर्ण भविष्यकाळ.
अपूर्ण भविष्यकाळ.
मी क्रिकेट खेळलो आहे म्हणजे माझी क्रिया पूर्ण झालेली म्हणजे पूर्ण वर्तमान काळ.
पूर्ण वर्तमान.
मी क्रिकेट खेळलेलो होतो, खेळलो होतो, माझी क्रिया पूर्ण झाली होती भूतकाळात म्हणजे पूर्ण भूतकाळ. मी क्रिकेट खेळलेलो असेल, भविष्यकाळात माझी क्रिया पूर्ण झाली असेल तर पूर्ण भविष्यकाळ.
पूर्ण भविष्यकाळ.
आता मी क्रिकेट खेळत असतो, नेहमी खेळत असतो, मग याला काय म्हणायचं, रीती वर्तमान काळ. मी क्रिकेट खेळत असे म्हणजे भूतकाळामध्ये माझी क्रिया चालू बी होती आणि करायचो बी, तर त्याला काय म्हणजे भूतकाळातील ज्या गोष्टी एखादी गोष्ट झालेली बी होती आणि करत असेल तर त्याला काय म्हणायचं, रीती भूतकाळ. आणि भविष्यकाळात मी क्रिकेट खेळत जाईन म्हणजे करेल बी, खेळेल बी आणि पुढे बी कंटिन्यू करेल, मग त्याला काय म्हणायचं, भविष्यकाळ. आता मी लाडू खातो किंवा मोहन लाडू खातो, मोहनने लाडू खाल्ला, मोहन लाडू खाईल, मोहन लाडू खात आहे, मोहन लाडू खात होता, मोहन लाडू खात असेल. मोहनने लाडू खाल्लाय, मोहनने लाडू खाल्ला होता, मोहन लाडू मोहनने लाडू खाल्लेला असेल. मोहन लाडू खात असतो, मोहन लाडू खात असे, मोहन लाडू खात जाईल. निबंध लिहितो वगैरे असे एकाच वाक्य अशा वेगवेगळ्या म्हणजे बारा प्रकारे आपल्याला हे करता येतील. आता याच्यामध्ये अजून काही प्रकार आहेत तर ते पाहूया आपण. सन्निहित भूतकाळ. सन्निहित भूतकाळ म्हणजे काय? नजीकचा भूतकाळ. हा सुद्धा परीक्षेमध्ये खास करून विचारला जातो. सन्निहित भूतकाळ, सन्निहित भविष्यकाळ आपण काय करू एकत्र व्यवस्थित लिहून घेऊ. बघा, ही क्रियापद आहेत. क्रियापदांना काळाचा आणि अर्थाचा विकार होतो. काळ बदलला, खातोच खाते असा विकार होतो म्हणजे बदल होतो. अर्थाचा आहे ना, खा, कृपया खाऊन जा, म्हणजे आपण काय करतो त्याच्यामध्ये बदल करतो. म्हणजे क्रियापदाला काळाचा आणि अर्थाचा, अर्थ चार आहे आणि काळात तीन आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आणि अर्थ स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेत असे चार अर्थ आहेत. तर याच्यामध्ये सन्निहित भूतकाळ हे प्रश्न विचारला जातो. मी बसतो तोच तुम्ही हजर, म्हणजे इथं काय पाहिजे होतो? झालात. झालात म्हणजे काय आलं? भूतकाळ आला. मी आलो तेवढ्यात पाऊस सुरू, इथं झाला पाहिजे होतं. मी उठतो तोच चोर पसार झाले, म्हणजे हे काय आलं? सन्निहित भूतकाळ म्हणजे नजीकचा भूतकाळ आला हा. आता सन्निहित भविष्यकाळ म्हणजे नजीकचा भविष्यकाळ. तुम्ही वा पुढे, मी आलोच, आलोच म्हणजे काय? येईन. आलोचचा अर्थ काय होईल? येईन. तू विचार, मी सांगतोच, मी सांगीन, नाही की नाही? तुम्ही इशारा करा, मी येतोच म्हणजे येईन, असा त्याचा अर्थ होतो. सांगेन, येईन असं जवळचा भविष्यकाळ जर असेल तर त्याला सन्निहित भविष्यकाळ म्हणायचं. आणि ऐतिहासिक वर्तमान काळ म्हणजे काय? आता बघा, लोकमान्य टिळक म्हणतात, आता अवतरण चिन्ह, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे तो मी मिळविला, म्हणजे इतिहासामधला वर्तमान काळ आहे हा. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, सांगतात, तानाजी मालुसरे महाराजांना विचारतात, आहे की नाही? म्हणजे हे काय आहे? हे इतिहासामधला वर्तमान काळ आहे हे अवतरण चिन्हामध्ये, म्हणून याला ऐतिहासिक वर्तमान काळ म्हणतात. आता तो निजत असेल हा एक प्रश्न विचारला एमपीएससीने, तर याचा अर्थ आणि त्यांनी उत्तर दिलं तर वर्तमान भविष्य असं उत्तर दिलं होतं. पावसासोबत गारा पडतील हा एक प्रश्न एमपीएससीने विचारला आणि त्याचं उत्तर दिलं त्यांनी संभव सूचक भविष्यकाळ. संभव सूचक भविष्यकाळ हा एक प्रश्न विचारला. पुढे आला की मार मिळालाच म्हणून समज, म्हणजे याला म्हणायचं निसंशय भविष्यकाळ. म्हणजे हे सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. निसंशय भविष्यकाळ, संभव सूचक भविष्यकाळ, वर्तमान भविष्य, ऐतिहासिक वर्तमान काळ, नजीकचा म्हणजे सन्निहित भविष्यकाळ, सन्निहित भूतकाळ म्हणजे नजीकचा भूतकाळ, हे सुद्धा प्रश्न विचारले जातात. ओके, बघा, क्रियापदाला संस्कृतमध्ये आख्यात असं म्हणतात. काय म्हणतात? आख्यात. आणि आख्यात म्हणजे क्रियापद. आख्यात म्हणजे क्रियापद. काही ठिकाणी त्याला विधेय देखील म्हणतात. आता एकदा प्रश्न विचारला, आम्ही जातो आमच्या गावात, याच्यामध्ये विधेय कोणतं? तर ते जातो हे विधेय आलं होतं. कोणतं? जातो म्हणजे ते क्रियापद, म्हणजे एखाद्या वेळेस क्रियापद मध्ये सुद्धा येऊ शकतं.
तर याच्यामध्ये आख्यात म्हणजे काय, क्रियापदाला लिंग, आता खातोचं लिंग बदललं तर लिंग खाते होईल, वचन बदललं तर खातात होईल. म्हणजे लिंग वचन विभक्तीनुसार किंवा अर्थानुसार, अर्थ बदलला काळानुसार क्रियापदाच्या रूपामध्ये बदल होतो म्हणजे विकार होतो, म्हणून त्याला आख्यात विकार म्हणतात. आणि हे आख्यात विकार एकूण किती आहेत? हे आख्यात विकार एकूण सात आहेत. मग आता काळा काळानुसार काही बदलतात, काही अर्थानुसार बदलतात. आता समजा वर्तमान काळ घेतलं तर पळतो, भूतकाळ म्हणलं तर पळाला, रीती भूतकाळ म्हणलं तर भूतकाळात नेहमी कराय करायचा म्हणजे पळे, भविष्यकाळात पळेल, याच्यामध्ये पळू, याच्यामध्ये पळावा आणि याच्यामध्ये पळता, असं बरेच वेळेस विचारतात. चल आता आपण खाऊ, खाऊ या शब्दामध्ये कोणता आख्यात आहे तर त्याच्यामध्ये उ आख्यात आहे. पळेल याच्यामध्ये इल, इल आख्यात आहे. पळतो याच्यामध्ये ता आख्यात आहे. पळाला याच्यामध्ये ला आख्यात आहे. पळेल इल आख्यात आहे. पळू उ आख्यात आहे. पळावा है की नाही. विद्यार्थ म्हणजे काय, आपण दररोज पळायला पाहिजे, पळावा है की नाही, म्हणजे वा आख्यात. संकेतार्थ म्हणजे पळता है की नाही. तर हे जे आहे तर हे द्वितीय ता आख्यात आहे, तर प्रथमा ता आख्यात आहे, म्हणजे ता आख्यात, ला आख्यात, ई आख्यात, इल आख्यात, उ आख्यात, वा आख्यात आणि द्वितीय ता आख्यात. आता पळे, पळेमध्ये ए आला, ए म्हणजे काय, अ आणि ई पासून बनला म्हणून याला ई आख्यात असं म्हणतात. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात एकूण आख्यात विकार किती आहेत, सात आहेत. ओके, संस्कृतामध्ये क्रियापदाला आख्यात असं म्हणतात. आणि आता हा क्रियापदाचा शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे कृदंत. कृदंत म्हणजे काय, धातू साधित. आता आपण मी सांगितलं तुम्हाला खातो, खातो हे क्रियापद आहे, खातो मध्ये मूळ धातू काय आहे, खा, बरोबर का नाही. आता खा पासून दुसरे शब्द तयार केले म्हणजे खाणे, खादाड है की नाही, खात, खाऊ असे शब्द तयार केले. म्हणजे हे वाक्याचा अर्थ पूर्ण करत नसून ते वाक्यामध्ये एक तर नाम म्हणून काम करत असतील किंवा विशेषण म्हणून काम करत असतील. बघा खादाड मुलगा, खादाड वाक्याचा अर्थ खादाड नामाची माहिती देतो म्हणजे विशेषण आलं. तो खात असतो, खात हा शब्द वाक्याचं क्रियापदाची माहिती देतो म्हणजे ते क्रियाविशेषण आलं, बरोबर आहे का नाही. खाणे आरोग्यासाठी आवश्यक आहे म्हणजे खाणे हे नाम आलं. म्हणजे तुम्ही खा पासून एकच मूळ धातूपासून, क्रियापदाच्या मूळ धातूपासून जर वेगवेगळे शब्द तयार केले, त्याला ने प्रत्यय लावला, ता प्रत्यय लावला आणि वेगवेगळे शब्द तयार केले आणि ते वाक्याचा अर्थ पूर्ण न करता ते नाम विशेषण किंवा क्रियाविशेषण म्हणून काम करत असतील तर त्याला धातू साधित किंवा कृदंत म्हणतात. मग हे कृदंत पहिल्यांदा ने कृदंत आहे, है की नाही. खाणे, पिणे, बोलणे, वागणे हे नाम म्हणून काम करतात. त कृदंत आहे, खात पीत, खात असतो, पीत असतो, गात असतो, क्रियाविशेषण म्हणून काम करतात. ता है की नाही, दाता, नेता, वाहता, वाचता. आता वाचता हे सहा वाजता उठलो मग हे क्रियाविशेषण आलं. त्याच्यानंतर नेता, दाता हे नाम आलं, है की नाही. वाती नदी, वाहता झरा, तर वाहता हे काय आलं, विशेषण आलं. म्हणजे तापासून नाम किंवा विशेषण किंवा क्रियाविशेषण ता कृदंतापासून तयार होतो. तानापासून आहे ना, धावताना पडला, किंवा गाताना पडला किंवा हसताना पडला, ही जी आहेत ना ही क्रियाविशेषण आहेत. म्हणजे ताना ही तानापासून बनलेली जी धातू साधित किंवा कृदंत आहे तर ही क्रियाविशेषणे आहेत. आता ऊ पासून खाऊ लागला, पिऊ लागला, हसू लागला, आहे की नाही, तर हे सुद्धा नाम विशेषण क्रियाविशेषण म्हणून काम करतात. ऊन पासून खाऊन पिऊन रडून गाऊन नाचून हे सुद्धा रडत होता, रडून झाले, खाऊन झाले, पिऊन झाले, हे क्रियाविशेषणामध्ये काम करतात. ला पासून थकलेला, गेला, झाकली, आता झाकली मूठ हे विशेषण आलं, आहे की नाही, थकलेला मुलगा हे विशेषण आलं आणि तर हे नाम विशेषण क्रियाविशेषण म्हणून काम होतं. आणि वे फसवे, गावे, मायावी, मायावी हरी हे विशेषण म्हणून काम करते. तर हे एकूण आठ कृदंत आहेत. एक तर ने कृदंत, त कृदंत, ता कृदंत, ताना कृदंत, उ कृदंत, ऊन कृदंत, ला कृदंत, वे कृदंत. क्रियापदाच्या मूळ धातूला हे प्रत्यय लावून यांच्यापासून काही शब्द तयार होतात आणि ते नाम किंवा विशेषण किंवा क्रियाविशेषण म्हणून काम करतात. त्याला आपण काय म्हणायचं, कृदंत किंवा धातू साधित असं म्हणतात. तर क्रियापदाचे काळ, क्रियापदाचे विकार, त्याच्यानंतर ही कृदंत, त्याच्यानंतर आख्यात विकार आणि क्रियापदाचे अर्थ तुम्हाला निश्चितच कळले असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर व्हिडिओला जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.